Hi hello friend, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, सकाळची सर्व कामं आवरून मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथे शेंगाचं कूट संपलेलं म्हणून मग भाजी वगैरे कट करून ठेवली आणि नंतर मग शेंगदाणे भाजायला घेतले आणि थोडेसे शेंगदाणे थंड करायलाही ठेवले आणि जेवढे थंड झाले तेवढे भाजीसाठी वाटून घेतले थोडेसे जाडसर आणि मग भाजीला इथे फोडणी देते. तर तेलामध्ये जिरे मोहरी आणि लसूण ठेचून टाकलेला आहे. तर काही जण कट करून टाकतात लसूण, पण ठेचून टाकल्यामुळं त्याची चव जरा जास्त छान येते. तर त्यानंतर फोडणीमध्ये हे मेथी टाकलेली आहे. याच्यामध्ये बरेच जण डाळही टाकतात, आम्ही पण टाकतो, पण नाही टाकली यावेळेस, कारण खूप गडबड होती आणि डाळ थोडीशी भिजत ठेवावी लागते आणि ते प्लस शिजायला पण वेळ लागते, त्यामुळं नाही टाकली. तर थोडंसं मीठ टाकून तिखट टाकून थोडंसं तसंच झाकून ठेवलेलं आहे आणि शिजत आल्यानंतर नंतर कूट टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने केलेली भाजी ही खूप म्हणजे खूप छान लागते. तर तुम्ही कशी करता ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही भाजी कशी दिसते ते पण कमेंट करून सांगा. थोडासं म्हणजे कूट जरा जास्तच जाडसर झालेलं, त्यामुळं पाण्याचा जरा शिडकावा दिला, कारण ते पण थोडेसे शिजले पाहिजेत ना दाणे, नाही तर मग ते वेगळं आणि ते वेगळं लागतं चावताना, त्यामुळं. तर बघा अशी ही भाजी तयार झालेली आहे. खूप म्हणजे खूप छान लागते भाकरीसोबत. तर भाजी तयार झाल्यानंतर चहा पण करायला ठेवलेला, कारण चहाशिवाय मला तरतरी कशी येणार किंवा शक्ती कशी येणार नाही का. तर गमतीचा विषय हा. तर चहा पिला आणि नंतर मग हे डाळ लावली कुकरला वरणासाठी. सुकी भाजी केली की कंपल्सरी डाळ किंवा मग दुसरी रसाभाजी लागतेच, कारण भातासोबत काय खायचं हा प्रश्न असतोच. तर तेच डाळीला फोडणी टाकते. म्हणजे आमच्याकडे तिखट वरण करतात खरं तर, म्हणजे साधं वरण खूप क्वचित वेळा असतं आणि तिखट वरण बऱ्याच वेळा असतं. तर आमच्या गावी ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळही टाकतात, पण आम्हाला इथं घरी सगळ्यांनाच ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळं आम्ही नाही टाकत. तर 2 टोमॅटो शिजतानाच टाकलेले होते आणि हे मुगाची डाळ आहे, जी सालासहित मुगाची डाळ असते त्याचं हे वरण आहे. तर खूप छान लागतं हे गरम गरम भात आणि हे वरण. तर हे वरण झाल्यानंतर बघा इकडे भाकरी करायला घेतलेली आहे. भात, भाजी, वरण आणि भाकरी असा स्वयंपाक करून मी आणि देवांश निघालोय बाहेर. आता बाहेर म्हणजे कुठे, तर देवांशला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं. त्याचं बरेच दिवस झालं पोट दुखते, पण नेमकं काय त्याला ट्रीटमेंट द्यावी समजत नाही आहे, कारण सोनोग्राफीमध्ये किंवा टेस्टमध्ये वगैरे काहीच सगळं नॉर्मल दाखवतं आहे, पण तरी पण त्याला त्रास होतो आहे. तर तिकडून आल्यानंतर काल जे फॅब्रिक घेतले होते त्याच्यापासून वस्त्र तयार करायला घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, मला सांगायला तुम्हाला अत्यंत आनंद होतोय की मला नवरात्रीसाठी जे देवीचे 9 वस्त्र आहेत 9 रंगामध्ये तयार करण्यासाठी ऑर्डर भेटलेली आहे. तर माझ्याकडं 4 कलर आहेत. खरं तर जे कस्टमर आहेत त्यांना खणामध्ये पाहिजे होते, पण माझ्याकडे सध्या 3च आहेत. तर मग 3 तयार करून देते आणि बाकीचे दुसरे कलर तुझ्या चॉईसने त्यांनी तयार करून द्यायला म्हणजे माझ्याच चॉईसने कर असं म्हणाल्या त्या. तर मग इथे मेशोवरून जे साडी वस्त्र बनवण्यासाठी घेतलेली होती त्यापासून एक बनवलं आणि ह्यापासून हे एक फॅब्रिक आहे जे की आपण धोती बनवण्यासाठी घेतलं होतं, त्यातलं बरंच फॅब्रिक अजून शिल्लक आहे. तर ह्याच्यापासून सुद्धा खूप छान दिसेल साडी, एकदम अशी साऊथ इंडियन टाईप वगैरे. तर त्यापासून एक वस्त्र बनवलं आणि 2 खणापासून, एक खणापासून म्हणजे लाल बनवायचं राहिलं आहे कारण दोरा नव्हता, मग मी परत संध्याकाळी जाऊन आणला, पण नाही बनवणं झालं कारण म्हणजे वेळ नाही भेटला नंतर मला बनवायला, बरेच दुसरी पण कामं होती, त्यामुळं देवांचा अभ्यास वगैरे असतो ना, त्याच्यामुळं मग मी ते नाही बनवायला घेतलं. तर आता राहिलेले जे वस्त्र आहेत त्याच्यासाठी मला थोडंसं जावं लागेल बाजारामध्ये आणि आणावं लागेल सगळं साहित्य. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जॉकेटची सुद्धा एक ऑर्डर आलेली आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांना पाहिजे तसं फॅब्रिक आणून मला ते रेडी करायचं आहे नवरात्रीच्या आधी. नवरात्री खरंच खूप जवळ आलेली आहे आणि हे सगळं मी थोडंसं उशिरा करते, पण ठीक आहे. आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मार्गशीर्षसाठी किंवा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी वगैरे माझ्याकडून वस्त्र तयार करून घेऊ शकता. आणि जर असंच म्हणजे कोणाकोणाला हौस असते ना खूप, की म्हणजे हौसेने सगळेजण असं म्हणजे बरेच जण असं घालतात देवीला वस्त्र रोज नवीन नवीन, तसं पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडून तयार करून घेऊ शकता. त्याच्यासाठी मला म्हणजे ऑर्डर देण्यासाठी व्हिडिओच्या खाली किंवा इंस्टाग्रामला नक्की मला म्हणजे DM करा. तर अवधूत वस्त्रकला नावाचं माझं इंस्टाग्राम पेज आहे, तर तिकडेसुद्धा तुम्ही मला फॉलो करा. आणि तिकडे जरी कमेंट केली मला तरी म्हणजे तिकडे तुम्हाला खूप ऑप्शन असे बघायला भेटतील, कलर पॅटर्न किंवा जे डिझाईन आहे ते सगळं बघायला भेटेल. तर तुम्ही तिकडे बघा, तुम्हाला जे आवडेल त्या पॅटर्नमध्ये तुम्ही माझ्याकडून रेडी करून घेऊ शकता. तर इथे बघा 2-3 साड्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या साड्या कशा तयार झालेल्या आहेत, पूर्ण घेरमध्ये झालेला आहे बरं का, संपूर्ण घेर येतो कलशाला. तर 8 इंचाच्या ह्या साड्या आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा आणि ह्या साड्या कशा तयार झाल्यात मला तेही सांगा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ अपलोड होत असतात, तर चॅनलला लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much for watching. Bye bye. Shri Swami Samarth.